नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता जे व्हिडिओ बनवत आहे मी, ते साधारणतः 1.5 महिन्याचे पक्षी आहेत, 45 दिवसाचे. आज तारीख 16/2/2025 आहे. हे मी असे कप्पे केले आहेत व तुम्हाला प्रत्येक कप्प्यामधील व्हिडिओ दाखवत आहे. पहा कसल्या प्रकारचा माल आहे. एकदम तुरा पाहू शकता, किती लाल भडक असा तुरा आहे. नर व मादीचे प्रमाण सारखे आहे, पाहू शकता तुम्ही. माझ्याकडे टोटल 10,000 पक्ष्याचे शेड आहे. आता स्टेप बाय स्टेपमध्ये माझ्याकडं सर्व शेडमध्ये 10,000 कोंबड्या आहेत. कोणालाही कोंबड्याविषयी माहिती हवी असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन नवीन माहिती मिळवा. व कुठली कोंबड्याविषयी अडचण असेल तर माझा डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.